मी धनंजय मुंडेला सांगते की तुला रिकामा नाही बसायचंय, तो काम कर. एक प्रॉपर्टी विकून दर दिवस प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन शेतकरी लोकांना 50-50 हजारची सरसकट मदत कर. गेले 45 वर्ष तुम्ही लोकांना सपोर्ट केलेला आहे, आमदार केलेला आहे, खासदार केलेला आहे, सपोर्ट केलेला. आता तुमची वेळ आहे, तुम्ही रिकामे बसू नका, काम करा. शेतकरी लोकांना सरसकट 50-50 हजार रुपये वाटप करा एक प्रॉपर्टी विकून. तो तुला कसं पदाची गरज आहे, फक्त तुला जे बंगला आहे ते खाली नाही करायचे आहे, त्याच्यासाठी हे सगळं खेडी आहे. मंत्रीपद पाहिजे, कशाला पाहिजे? नाचणारी गाणारी महिलांना तुम्ही 20-20 कोटीचे ये डान्सिंग स्टुडिओ करून दिलेले आहे आणि ये हिरानंदानीमध्ये 10-10 कोटीचे फ्लॅट करून दिलेले आहे. मालदीवमध्ये 5-5 लाखाच्या नाश्ता करतीये ते नाचणारी गाणारी महिला आहे. धनंजय मुंडेला मी एक बोलते, धनंजय मुंडे तुला मंत्रीपद तो भेटणार नाही आणि तुला आमदारकी सुद्धा जाणार आहे. चुटकी बजाने का काम आहे. ज्या लोकांची नाचणारी गाणारी महिला 2-2 5-5 लाखाचे जुते पेनतीये, पर्स 10-10 लाखाचे घेतले घुमतीये, माझ्याकडे पुरावे सगळे, असंच मी बोलत नाही. तो आज ज्यांचे ड्रायव्हरला हे लोक 2-2 हजार रुपये खाण्यासाठी देत आहे, तो हे करू शकतात. मला सगळं माहित आहे, हे करू.
मुख्यमंत्र्यांची भेट घेणार होतात. एकंदरीत मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळते, काय भेटीमागे उद्देश होता?
मी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून त्यांना निवेदन देणार आहे की जे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्याला सरसकट आणि घर पुरे जे पाणीमध्ये गेलेले आहे, लोकांकडे काहीच राहिलेलं नाहीये, पूर्ण जे शेती होती त्याचा पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे की सरसकट जे आहे दुष्काळ ओला जारी करा आणि सरसकट शेतकरी लोकांना 50,000 रुपये दर प्रति शेतकरी मुआवजा द्या आणि जे दिवाळीचे अगोदर द्या, क्योंकि ज्यांने करता पुढे शेतकरी लोक पेरणी करू शकतात.
जी परिस्थिती आहे राज्यामध्ये, बीड असेल, नगर असेल, त्या सगळ्या जो दुष्काळी भाग होता तिथं सतत दुष्काळ असेल, दरवर्षी दुष्काळ चारा छावण्या सुरू. आज तिथं भरपूर पाणी भरलंय, त्यांचं मोठं नुकसान
नुकसान झालं.
खूप मोठा नुकसान झालेलं आहे. सगळे मला व्हिडिओ कॉल करून दाखवत आहे सकाळीपासून, 2 दिवसापासून. तो मी त्याच्यासाठीही आज हे मागणी करण्यासाठी आलेली आहे की आता तुम्ही वाट बघू नका, की शेतकरी आत्महत्या करण्याची वाट बघू नका आणि सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून पूर्ण मराठवाडामध्ये प्रत्येक शेतकरीला 50,000 रुपये दिवाळीचे अगोदर जरी दिले तो 100% ते पुढे पेरणी चांगल्या पद्धतीने करू शकतात.
सध्या सरकारच कर्जबाजारी, अशा वेळी पैसा कुठून येणार हा एक मोठा प्रश्न आहे.
हा, ते मोठा प्रश्न आहे, पण ते सगळे जे आमदार, खासदार, मंत्री आहे, आपण अगोदर पण बघितलेलं आहे, आमदार खासदारकडे, एक एक आमदार खासदारकडे कमी ते कमी 10-10 हजार कोटीचे पुढेची प्रॉपर्टी आहे. तो जरी एक आमदाराची जरी प्रॉपर्टी विकली किंवा सगळे आमदारांनी जरी पुढाकार घेतला आणि एक पैसे गोळा केले, तो 100% आपले मराठवाड्याचे जे शेतकरी आहे त्यांची जी अवस्था आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना बाहेर काढण्यामध्ये 100% आपल्याला यश मिळू शकतात.
कोणत्या आमदारांकडे एवढी संपत्ती आहे? तुम्हाला काय वाटतं?
धनंजय मुंडेची जरी काढली आज
त्यांच्या जिल्ह्यामध्ये खूप
हा, आज आमच्या बीड जिल्ह्यामध्ये खूप काम आहे, खूप अवस्था बिकट आहे, मतलब पूर्ण घर पाणीमध्ये गेलेले आहे, लोकांच्याकडे आज राहण्याची अवस्था नाहीये. तो मी आज जसे की धनंजय मुंडेंनी पण सांगितलेलं आहे 2 दिवस अगोदर की मला रिकामा ठेवू नका, तो खूप चांगली गोष्ट आहे. धनंजय मुंडेला जरी काम करायचं आहे तो तुम्ही एकदा परलीमध्ये 50-50 कोटीचे 2 बंगले मोठे आहे, इथे मुंबईमध्ये 3-3 बंगले आहे आणि तिथे पुण्यामध्ये 3-3 बंगले आहे. राजघनवट, पुरुषोत्तम केंद्रे असे दलाल लोकांच्या नावावर 2,500-2,500 हजार कोटीची आणि walmik karad जैसे व्यक्तीच्या नावावर जे जेलमध्ये आहे त्याला काय गरज आहे आज प्रॉपर्टीची? ते सगळी प्रॉपर्टी फक्त धनंजय मुंडेचे एक व्यक्तीची जरी प्रॉपर्टी काढली, आणि मी धनंजय मुंडेला सांगते की तुला रिकामा नाही बसायचं आहे, तो काम कर, एक प्रॉपर्टी विकून दर दिवस प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन शेतकरी लोकांना 50-50 हजारची सरसकट मदत कर. शेतकरी लोकांनी, बीडच्या शेतकरी लोकांनी आजपर्यंत गेले 45 वर्ष तुम्ही लोकांना सपोर्ट केलेला आहे, आमदार केलेला आहे, खासदार केलेला आहे, सपोर्ट केलेला. आता तुमची वेळ आहे, तुम्ही रिकामे बसू नका, काम करा, शेतकरी लोकांना सरसकट 50-50 हजार रुपये वाटप करा एक प्रॉपर्टी विकून.
तुम्ही बायको असून तुम्हाला एवढ्या अडचणी झाल्या त्यांच्याकडनं महिना सुरू करण्यासाठी, शेतकऱ्यांना पैसे वाटते असं वाटतं?
वाटू शकत तो नाही, पण मी निवेदन तो करू शकते ना. त्यांनी सांगितलं ना आम्हाला रिकामा ठेवू नका, मला काम करायचं आहे, तो काम करायचं आहे, तो ज्या जिथे चाह आहे तिथे राह आहे. आज मी एक जे सामाजिक संघटना असते, सामाजिक लोक असतात, आज मी माझी पण पक्ष आहे स्वराज्य शक्ती सेना, हे महिला आहे, ये बघा, ये महिला लातूरमधून आलेली सामाजिक कार्यकर्ता, ये महिला कामोठ्यामधून आलेली आहे, हे सगळे लोक, आम्ही सगळे लोक काम करताय. तो त्याच्यामध्ये आम्ही कोणाच्या तोंड बघत नाही, आम्ही स्वतःच्या खिशातून करताय आज. तसंच हे लोक पण करू शकतात ना. त्याच्यामध्ये तुम्हाला हे विचारायचे आमच्याकडे काय पद नाहीये, त्यांच्याकडे पद नाही, आमच्या सगळ्याकडे काही पद नाहीये, तरी पण आम्ही काम करतोय. तो तुला कसं पदाची गरज आहे? फक्त तुला जे बंगला आहे ते खाली नाही करायचे आहे, त्याच्यासाठी हे सगळं खेडी आहे. मंत्रीपद पाहिजे, कशाला पाहिजे? नाचणारी गाणारी महिलांना तुम्ही 20-20 कोटीचे ये डान्सिंग स्टुडिओ करून दिलेले आहे आणि ये हिरानंदानीमध्ये 10-10 कोटीचे फ्लॅट करून दिलेले आहे. मालदीवमध्ये 5-5 लाखाच्या नाश्ता करतीये ते नाचणारी गाणारी महिला आहे आणि स्वतःची जे बायको आहे ते रोडवर टाकून आणि ती तुमची बायको रिकामी आहे तर तुम्ही कशाला रिकामी नाही देणार? आणि तुमचा जे मुलगा आहे जे 21 वर्षाचा, तू आज बुढा झालेला आहे, 50 वर्षाच्या बुढ्याला काम पाहिजे, पण जे 22 वर्षाचा जवान मुलगा मुंडे घराण्याचा एकमेव वारीस घरामध्ये आज गेले 3 वर्षापासून रिकामा बसलेला आहे दरवाजा लावून, आज त्याची आईचे हृदयावर काय वाटत असेल, त्याच्या डोक्यावर काय परिणाम होत असेल? आज मुलगा घरामध्ये बाहेर पडत नाही, त्याच्या डोक्यावरती काय परिणाम असेल? ते सगळी गोष्टी धनंजय मुंडेला खूप विचारावं लागेल. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा कडून मी हात जोडून कडकडीची विनंती करते की पूर्ण मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट 50,000 रुपयाची मदत करा शेतकरी लोकांना. शेतकरी सशक्त झाला पाहिजे. जरी शेतकरी सशक्त झाला नाही तो असंच जे सरकारी खजाना आहे ते खाली राहणार. आणि धनंजय मुंडेला मी एक बोलते, धनंजय मुंडे तुला मंत्रीपद तो भेटणार नाही आणि तुला आमदारकी सुद्धा जाणार आहे.
करुणाताई, रिकामे ठेवू नका, मला काहीतरी काम द्या, एकंदरीत अशा प्रकारची विनंती केली. मला काय वाटतं, आता काय गरज लागली की एकंदरीत अशी विनंती धनुभाऊला सुनील तटकरेंकडे करावी लागते? तुम्ही फार ओळखता धनुभाऊंना जाऊन.
कसं आहे ना, ही राजनीती पण एक नशा आहे आणि आज जे एकदा मंत्री झाले असते त्यांना सवय लागते. आणि मी सांगितलेला
म्हणजे कृषी मंत्रीपद दिल्याच्या नंतर धनुभाऊंकडे काम नाही असं म्हणणं ऐकलं तुम्हाला?
काम खूप आहे, पण त्यांना पदाची काय गरज आहे मला वाटत नाही. जसे की मी सांगितलेलं आहे की आम्ही सगळे लोक जे आज इथे उभे आहे, माझे कार्यकर्ता आणि मी सगळे, हे महिला लातूरमधून आलेली आहे, तो आम्हाला जरी काम करायचं आहे तो आम्हाला कोणत्या पद नाहीये, तरी पण आज आम्ही सगळीकडे काम करत आहे. तो आज जरी धनंजय मुंडेकडे खूप काम आहे पण त्यांना काम करायचं नाही, फक्त मंत्रिपदावर जाऊन मंत्रिपदाचा गैरवापर करायचा आहे. आणि ह्यांना असं वाटते की जरी मी मंत्रिपदावर गेला परत तो जे कृष्णा आंधळेचा जे आहे आज प्रश्न आहे कुठे लपवून ठेवलेला आहे त्यांना अजूनही भेटत नाही.
अजूनही भेटत नाही.
आणि जे वाल्मिक कराडला बाहेर काढण्यामध्ये हे मंत्रिपद त्यांना मदत करेल त्यांना असं वाटते, त्याच्यासाठी यांना मंत्रिपद पाहिजे.
गोट्या चितेवरचा मकोका रद्द
हा मकोका रद्द करायचा आहे. खोट्या केसावर जे हे आहे, तो जरी सत्तामध्ये आले तो कुठे ना कुठे त्यांना दबाव टाकून, सिस्टमवरती दबाव टाकून हे लोक हे सगळी गोष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी ह्यांना मंत्रिपद पाहिजे. बाकी धनंजय मुंडेला मी 27 वर्षापासून ओळखते. ज्या वेळे आमदार नाही होता त्यावेळे पण चांगलं काम करत होता. तसंच तुम्ही आता ज्यावेळी आमदार नाही होता तरी पण तुम्ही काम करत होता. तो आज तुम्हाला कशा पदाची गरज आहे? आज तुम्ही पब्लिक जनता मधून आमदार झालेला आहे, तो तुम्ही आज काम करा. स्वतःच्या खिशेतून तुम्ही काम करा. एक बंगला विका, बीडचा विका, परलीच्या विका, मुंबईच्या विका, कुठेतरी विका आणि लोकांची सेवा करा.
आज पंकजाताई मुंडे बीड आणि जालना दौऱ्यावरती गेल्या, मंत्रिमंडळ बैठक आयोजित केल्या. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या राजकारण्यांचा दौरा आणि दुष्काळ परिस्थिती किंवा अतिवृष्टी परिस्थिती, तुम्हाला काय वाटतं, धनुभाऊ काय करू शकतात का?
बघा, ज्यांना करायचं आहे ना ते मी बोलते, कोणत्याही आमदार असो, मंत्री असो, त्यांच्या खिशेमध्ये इतके लोकांचे जनताचे पैसे ठेवलेले आहे. 10-10 हजार कोटी एक एक आमदारकडे आहे कमी ते कमी. तो एक जरी आमदारांनी डोक्यावरती घेतला, पंकजाताई असो, पंकजाताईकडे तो किती पैसा आहे.
धनुभाऊंना आवाहन काय कराल मग, थेट सांगा.
मी थेट एकच आवाहन करते, बीडची जनतानी आजपर्यंत तुम्हाला साथ दिलेला आहे, मुंडे घराण्याची मान ठेवली आहे. आज तुम्ही शेतकरी लोकांच्या सरसकट 50-50 हजार मदत करा, सरसकट मदत करा.
हे करू शकतात?
हा, करू शकतात, एक दिवसामध्ये करू शकतात. एक चुटकी चुटकी बजाने का काम आहे. ज्या लोकांची नाचणारी गाणारी महिला 2-2, 5-5 लाखाचे जुते पेनतीये, पर्स 10-10 लाखाचे घेतले घुमतीये, माझ्याकडे पुरावे सगळे, असंच मी बोलत नाही. तो आज ज्यांचे ड्रायव्हरला हे लोक 2-2 हजार रुपये खाण्यासाठी देत आहे, तो हे करू शकतात. मला सगळं माहित आहे, हे करू शकतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.